हातकणंगलेच्या जनतेनं पुन्हा एकदा राजू शेट्टींना नाकारलंय. मात्र यातून झालेला पराभव राजू शेट्टींच्या चांगला जिव्हारी लागलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठीच लोकसभेत जायचं होतं, पण शेतकऱ्यांनीही साथ दिली नाही, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी दिली आहे. धार्मिक ध्रुवीकरण आणि पंतप्रधान पदाच्या मुद्द्याला जनता बळी पडल्याचा आरोप शेट्टी यांनी केलाय. दरम्यान हातकणंगलेमधून शिवसेना नेते धैर्यशील माने यांनी अटीतटीच्या लढतीमध्ये विजय मिळवलाय.
मुद्दा शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नाचा आहे, सोयाबीनच्या दराचा असेल किंवा अन्य दराचा असेल, हे प्रश्न देशाचं धोरण जिथं ठरतं त्या ठिकाणी विचारलं असतं आणि शेतकऱ्यांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ती भूमिका घेऊन जायची होती. ही जी काय विचाराच्या मुठीत तयार झालेली जी काय कार्यकर्ते आहेत त्यांची तेवढी मतं आपल्याला मिळू शकली, पण बाकीचे, कारण ह्या बाबतीत एरवी शेतकरी तरी ठाम असतो आमच्याबरोबर, त्यावेळी सर्वसामान्य शेतकरी सुद्धा कितपत ठाम राहिला याबद्दल मला शंका वाटायला लागलेली आहे.